आपण पाहत आहात के एस न्यूज मराठी.
युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्यांसाठी तुकारामबाबांनी घेतली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. उपमुख्यमंत्री शिंदेंकडून सकारात्मक प्रतिसाद. मुंबई येथे हबप तुकारामबाबा महाराज यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्यासंदर्भात चर्चा करून निवेदन दिले. राज्यातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीवर अर्थात लाडक्या भावावर, त्यांच्या कुटुंबियांवर बेरोजगारांची उपासमारीची वेळ आली आहे. या युवा प्रशिक्षणार्थीची मुदत संपली आहे आहे तेथे त्यांना सेवेत सामावून घ्या, सेवा वेतन द्या, त्यांना मदतीचा हात द्या, अशी आर्त मागणी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थीचे लढवईचे नेते तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकारामबाबा महाराज यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे भेटीदरम्यान केली. यावेळी अकोल्याचे पवन भट, विजय प्रधान, भागवत कबाडी, ऋषी दोरकर आदी उपस्थित होते. हबप तुकारामबाबा महाराजांनी राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीच्या न्याय व हक्क मागण्यांसाठी जानेवारीपासून लढा उभारला आहे. मुंबईचे आझाद मैदानावर ठिय्या मांडला. हजारो युवा प्रशिक्षणार्थींना सोबत घेत मुंबईच्या आझाद मैदानावर लक्षवेधी छत्री आंदोलन केले. सांगली येथील आझाद मैदानावर आंदोलन केले. मंत्री भरत गोगावले, सांगलीचे जिल्हाधिकारी यांची भेट घेत त्यांच्यामार्फत पाठपुरावा केला. पुणे जिल्ह्यातील देहू येथील तुकाराम महाराज यांच्या ज्या इंद्रायणी डोहात गाथा बुडवल्या होत्या, तेथून युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्यासाठी पायी दिंडी सुरू केली. तुकाराम बाबांच्या या दिंडी आंदोलनाने शासनाचे लक्ष वेधून घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थी यांना पाच महिन्यांची मुदतवाढ दिली व तसा अध्यादेश जारी केला. हभप तुकाराम बाबा यांच्या आंदोलनाचे हे मोठे यश होय. पाच महिन्यांची मुदतवाढ मिळाली, पण पुढे काय हा मुख्य प्रश्न होता. तुकाराम बाबांनी पुन्हा आंदोलन हाती घेतले. राज्यातील छत्तीस जिल्ह्याचा दौरा केला. युवा प्रशिक्षणार्थी संघटित केले. सांगलीच्या कृष्णामाई घाटावर आमरण उपोषण, अन्नत्याग आंदोलन सुरू केले. पाच दिवस तुकाराम बाबांचे सांगलीतील स्टेशन चौकात अन्नत्याग आंदोलन सुरू होते. राज्याचे मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासन व ग्वाही दिल्यानंतर त्यांच्याच हस्ते हबप तुकाराम बाबा यांनी आंदोलन स्थगित केले.
के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.